आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नाल्याच्या पुरात वाहून गेलेल्या मृतदेहास वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकानं काढले शोधून. अकोला जिल्ह्यात सलग झालेल्या दिवस संततधार पावसामुळे नदी नाल्यांना पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यातच जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सांगळूद इथं रात्रभर झालेल्या जोरदार पावसामुळे नाल्याला पूर आल्याने नऊ जुलै मंगळवार रोजी सांगळूद येथील पन्नास वर्षीय राजेंद्र उत्तमराव आठवले यांचा पाय घसरल्याने ते नाल्याच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र पुरात वाहून गेलेले राजेंद्र उत्तमराव आठवले यांचा बराच वेळ शोध घेऊनही शोध लागला नाही. सदर घटनेची माहिती बोरगाव मंजू पोलीस स्टेशनला कळताच बोरगाव मंजू पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले व घटनेची माहिती वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाला देऊन पाचारण करून घेतले. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाच्या दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर अखेर सांगळूद इथं नाल्याच्या प्रवाहात वाहत गेलेला आठवले यांचा मृतदेह दोन ते तीन किलोमीटर लांब एका काटेरी झुडपात अडकलेल्या अवस्थेत वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकास शोधण्यात यश आले. यशस्वी रेस्क्यू कामगिरीकरता वीर भगतसिंग आपत्कालीन शोध बचाव पथकाचे संपर्क प्रमुख योगेश विजयकर, अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शाहबाज शहा, सय्यद माजिद, मोहन वाघमारे, शेख नजीर, प्रकाश चव्हाण, शेख मोईन यांनी यशस्वी कामगिरी केली आहे. यावेळी पोलीस घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे, सांगळूदचे सरपंच रणजित काळे, योगेश काटकर आदी उपस्थित होते.
पोलीस स्टेशन बोरगाव मंजू हद्दीतील सांगळूद या गावातील व्यक्ती नामे राजेंद्र उत्तम आठवले हा नदीमध्ये पाय घसरून अ, वाहून गेल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकाच्या मार्फतीने मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो व कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन पथक यांना आम्ही पाचारण केले. ती सर्व टीम्स या ठिकाणी आले. त्या टीमने अतिशय अथक परिश्रम घेऊन त्या अ, राजेंद्र याचा शोध त्या अ, लोणार नदीमध्ये घेतला असता अंदाजे दोन ते तीन किलोमीटरपर्यंत अ, त्यांनी शोध घेतला असेल. पुढे झुडपामध्ये अ, राजेंद्र हा मृत अवस्थेमध्ये आढळून आलेला आहे. अ, सदर मृतदेह आम्ही ताब्यात घेतला असून पुढील पोलीस कारवाई आमची सुरू आहे.